सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
शहापुरात भगवे शिवबंधन अभियान, सुस्तावलेल्या शिवसेनेत संचारलं चैतन्य, नियोजनाचा अभाव आणि नाराजीचा सूर. शहापुरात सध्या सुरू असलेल्या भगवा शिवबंधन अभियानाने शिवसैनिकांच्या धमन्यांतील तो शिवजल्लोष पुन्हा एकदा उफाळून आला असून बऱ्यापैकी सुस्तावलेल्या वातावरणाला या अभियानाने छेद दिला आहे. जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांनी अनेक गावांमध्ये व्यक्तिगत पातळीवर तालुका पदाधिकाऱ्यांसोबत जुन्या कार्यकर्त्यांची, शाखा प्रमुखांची भेट घेऊन त्यांना शिवसेना प्रमुखांची प्रतिमा भेट देऊन आणि शिवबंधन बांधून पुन्हा एकदा लढाईची हाक दिली आहे. त्यांच्या समवेत महिला आघाडी जिल्हा प्रमुख रश्मी निमसे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, तालुका विस्तारक गणेश अवसरे, जिल्हा सहसचिव डॉक्टर अजित पोद्दार, भिवंडी तालुका सचिव राजेंद्र काबाडी, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, तालुका सचिव रवींद्र लकडे, विजय देशमुख, जानू हिरवे, गुलाब भेरे, युवासेना कोकण विभागीय सचिव अविनाश राऊत, स्वानंद शेलवले, अतुल भालके, हर्षद राऊत आदी पदाधिकारी उपस्थित होते. मात्र जिल्हा आणि तालुका स्तरावरील काही पदाधिकाऱ्यांची गैरहजेरी शिवसैनिकांना प्रकर्षाने जाणवत आहे. शहापूर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून शिवसेना फुटीनंतरही नेते गेले पण शिवसैनिक मात्र मातोश्री आणि उद्धव ठाकरेंसोबतच होता. मागील काही दिवसात मात्र भाजपा आणि शिंदेची शिवसेना यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लावण्याचा सपाटा लावला होता, पण शिवसैनिक जागेवरच असतो हे आसनगावकरांनीही दाखवून दिलं आहे. नियोजनातील हलगर्जीपणा आणि वक्तशीरपणाच्या अभावामुळे अनेक गावांना जिल्हाप्रमुख पोहोचू शकले नाहीत किंवा अनेक जुन्या शिवसैनिकांशी त्यांचा संपर्क झाला नसल्याने काहीसा नाराजीचा सूर उमटत आहे. मात्र आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाप्रमुख कुंदन पाटलांचे हे भगवे शिवबंधन अभियानाने तालुक्यात मात्र खळबळ माजली आहे.